किती वाजले हो?
12:30 रात्रीच्या.
12:30.
हा.
आणि आम्हाला झोप यायना, आमची झोप झाली. बघा की.
आता ये रात्रभर त्रास देणार आहे, रात्रभर.
झोपणार नाही काय नाही.
आता लवकर झोपणार नाही.
हो का? मला म्हणती, मला असं बसवू नको, मला असं खाली मांडीवर टाक आणि मला असं असं हलव म्हणतीया.
हा का?
नको म्हणतीया. लय वैताग येतो माहितीये का, रात्रभर अशीच वैताग देते, खेळायला नको म्हणती.
गेले का आता?
आता शिकिले, आता रात्रभर असलंच आहे, सुसू करणार, शी करणार, झोपायचं नाही, असलंच आहे रात्रभर. बघा.
त्रिशा, हे मम्मा.
आता शी केली.
हे बघ, मी म्हणलेलो ना तिला, तू किती झोप असली ना तरी ती झोपत नाही.
झोपेल, झोपली तर तशी तर ती. बर, नको रडू, थांब घेते. बर.
<laughs> ती
बर, आपल्याला नाईट ड्युटी करायची ना, तू रड, तुला रडायचंय, तू शांत नको बसू.
त्रिशा, हे मम्मा, काय झालं? आणि ते डोळे दाखल कशी रडते मम्मा.
एक तर माझ्या पोटात दुखायला लागलंय.
काय दुखतंय तुझ्या पोटात ए बधीर बाया?
बरी आहे. थांब, तिला चक्कर फिर मारते. बर गप.
<laughs> दोघे मायल्याकडे ते बघ कसे कसे किती वैतागली.
बर नाही ग माझ्या पिलूला कोणी गो, कोणी गो मम्माला.
आज लय वैताग देणार आहे ना.
तिची झोप झाली.
झाली मामाची झोप झाली.
आता ती डायरेक्ट सकाळी झोपणार. थांब, झोक्यात हलवते तिला. चल झोक्यात झोप. हाय, झोक्यात झोप हा पिलू.
काय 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 करायला लागतं.
बर, ये ग चिमणे, ये ग चिमणे, ये ग कावळ्या, ये ग कावळ्या, ये ग चिमणे, ये ग चिमणे, ये ग कावळ्या, ये ग कावळ्या, ये ग चिमणे, ये ग चिमणे, ये ग कावळ्या, ये ग कावळ्या, ये ग चिमणे.
<laughs> आता बरोबर शांत बसले.
तिने दूध पण पिलंय तरी किरकिर करते. ती म्हणते मला तू मांडीवरच घेऊन बस आणि माझं त्याच्यात पोट दुखायला लागलंय. मी रडील आज खरंच.
राहू दे, आज तुला रात्रभर लागायचं नाईट शिफ्ट. चला बाबा, आम्ही तर चाललो झोपायला. Bye, good night.
तुम्ही रोजच झोपता, मी रोजच जागते. नवीन आहे का?
गो खावे, काल मी जागलो होतो.
मी अगं आहे, नको रडू.
ती झोकत पण नको म्हणते, ती घेच म्हणते फक्त.
नको गं माझं. नाही ग, नाही ग, नाही ग. आता बघ कशी शांत बसली.
मग काय.
माझी येडी मामा, तू हुशार पिल्लू हाय, हुशार मामा आहे. नाही रे, तू हुशार मामा हाय की ग, तू हुशार.
हे बघा, रात्रीचे 1 वाजून 7 मिनटं झाल्यात, अजून पोरगी जागे. आता ह्यांच्या फुल गमती जमती चालू आहेत. रात्रभर झोपणार नाहीत. जांभया तर तिथे आणि एवढी झोप असताना पण ही पोरगी झोपत नाही, रात्रभर जागते.
ती दिवसभर झोपती आहो, रात्रभर जागते. आता तिचा दिवस
अरे, पण तिच्या डोळ्यावर किती झोप असली तरी ती झोपत नाही.
ती कारण तिचा दिवस झाल्यावरच ती झोपते.
पण असं असतं काय कुठे?
तिची रात्र झाली, आता तिची रात्र उद्या सकाळची.
होय मामा. मामा, मला मग किती हे बघा, आता झोपली पोरगी. आता बघायचं ही आहे की ही कधी उठती. तिची मम्मी जाळी लावती, मच्छर खूप आहेत. हो हो.
नंतर तुम्हाला म्हणते ना, तुम्ही लावा, मला तर लई भीती वाटते, उठेल म्हणून. थोडासा धक्का लागला तर उठून बस.
हे थोडं आतमध्ये
थांबा, मी करते, तुम्ही इथं पकडा.
आता किती वाजलेत? बरोबर 1:45, 1:45 वाजले.
झाले.
हां, बरोबर वाजलेत 1:45 आणि पोरगी आता झोपली. तिच्या हित आहे.
पाय दिस.
आणि मी हित आहे. आता बघायचं किती वाजेपर्यंत झोपते. चला.